hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस. तर नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे आणि आज आहे नवीन वर्षाचा पहिला दिवस. तर तुम्हा सगळ्यांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं आणि आनंदाचं, भरभराटीचं जावो. आ तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या मागे मागे माझ्याही पूर्ण इच्छा हो हो. तर काल होता एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीस या वर्षाचा शेवटचा दिवस आणि आपण थर्टी फर्स्ट म्हणून मस्त सेलिब्रेट करतो आणि खरंच लोकांनी भरपूर सेलिब्रेट केले. इथे आमच्या आजूबाजूला मस्त बारा वाजता फटाके फोडले नवीन वर्षाच्या सुरुवातीला आणि मस्त डी जे वगैरे लावून डान्स वान्स केले लोकांनी. आता आमच्या बिल्डिंगमध्ये सुद्धा काल सेलिब्रेशन झालं. तर म्हणजे लोकांनी भरपूर सेलिब्रेट केलं. तुम्ही पण सेलिब्रेट केलं असणार थर्टी फर्स्ट, पण काल आम्ही थर्टी फर्स्ट सेलिब्रेट केलं नाही काही कारणामुळं. तर आज म्हटलं नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे एक जानेवारी दोन हजार चोवीस आणि आजपासून नवीन वर्षाला सुरुवात झाली. तर म्हटलं की आजच्या दिवशी काहीतरी गोडधोड करावं, नवीन वर्षाची सुरुवात काहीतरी गोड पदार्थांनी करावी. तर मग आज काहीतरी गोड पदार्थ होणार आहे संध्याकाळच्या जेवणामध्ये. तर आता संध्याकाळचे वाजत आहे साडेचार आणि आता मी ठेवले आहे चहा पहिले. तर मिस्टर घरी आहे, त्यांची तब्येत जरा बरी नव्हती तर मग ते सुट्टी घेऊन घरी आले होते. तर ते आता घरी आहे, अद्विकला बघत आहे. चहाला उकळी आलीच आहे. तर आता आम्ही पटकन चहा घेतो आणि नंतर तुमच्याशी बोलतो. तर आता चहा वगैरे पिऊन झाला आणि तिकडे ना मिस्टर बघत आहे टी व्ही. टी व्हीवरती चालू आहे पिक्चर आमचा फेवरेट नाळ. नाळ पिक्चर मधली बरीच भाषा आमच्याकडची आहे विदर्भातली, त्याच्यामुळे आम्हाला तो पिक्चर खूप आवडतो. आणि आज बघा दोन हजार चोवीसचं कॅलेंडर पण आलं आहे नवीन, आजच आणलं मिस्टरांनी ऑफिसमधून येता येता. तर बरं झालं कॅलेंडर घरी पाहिजे. ते पोस्टर काढून टाकावं लागणार, ते फाटलेलं आहे. तर ते अद्विकच्या हाताने फाटलं आहे, म्हणजे त्या दिवशी ना त्याला खेळवता खेळवता त्यांनी ओढून घेतलं तर ते फाटलं आहे. तर मग आता ते काढून घ्यायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला सांगितलं होतं की हे दोन जे ड्रम दिसत आहे ना ते मी घासले होते, की गॅस ओट्याच्या खालची क्लिनिंग केली होती ना त्या दिवशी. तर आता एक ड्रम आहे ना तो छोटा ड्रम, त्यामध्ये ना मी जे गावाकडून तांदूळ आणले होते ते पिशवीमध्ये ठेवले आहे ना खालच्या पांढऱ्या, तर ते तांदूळ ना मला त्या डब्यामध्ये भरून ठेवायचे आहे. आणि जो मोठा ड्रम आहे ना तो खालीच आहे, आता गहू वगैरे घरी नाही भरायला, त्याच्यामुळे मग आता त्याच्यात काही ठेवायचं तो प्रश्न होता. आणि माझ्या मांडीमध्ये इकडे आणि इकडे जे एक्स्ट्राचे भांडे जे मला रोज उपयोगी पडत नाही, कोणी घरी पाहुणे वगैरे आलं गेलं तेव्हा मला ते भांडे उपयोगी पडतात, अशा वेळेस उपयोगी पडत नाही. मग त्याच्यावरती भरपूर धूळ बसते, धूळ धूळ बसल्यानंतर सारखं मग वेळ भरपूर वेळ लागतो क्लिनिंग करायला. म्हणून मग आज असा विचार केला की जे काही भांडे आहेत एक्स्ट्राचे ज्याचा मला उपयोग नाही होत ते भांडे मी आता काढून या मोठ्या ड्रममध्ये ठेवून देणार आहे भरून. म्हणजे जेव्हाही काम पडलं तेव्हा त्या ड्रममधून काढायचे आणि वापरायचे असं करणार आहे. आणि जे डेलीसाठी मला लागणार आहे थोडे भांडे तेच मी ठेवणार आहे. किचनमध्ये जेवढे जास्त भांडे असले तेवढं किचन चांगलं दिसतं, पण पण तेवढीच त्याची काळजी पण घ्यावी लागते. भांड्यांची क्लिनिंग पण सारखीच करत राहावी लागते, भांड्यांची क्लिनिंग सारखीच करत राहावी लागते. आणि अद्विकनं खूप त्रास देतो, त्याच्यामुळे माझं सारखं सारखं क्लिनिंग करणं होत नाही. मग भरपूर दिवस तसंच पडलं राहते क्लिनिंग कर करायचं. तर म्हणून मग म्हटलं की नको ते भांडे बाहेर जास्त.
चला तर मग आता मी हे तांदूळ भरून घेते या ड्रममध्ये. तर आता ना भांडे वगैरे सगळे काढून घेतले मी. वरचे डबे जे प्लास्टिकचे दिसले त्यातलं काहीच काढलं नाही, एक दो एकच डबा काढला फक्त, जो एक्स्ट्रा होता आणि त्याची गरज नव्हती. इथले ना छोटे डबे होते त्यातले मी भांडे काढलेत, काही डबे काढले, कारण ते इकडे ना खूप गजबज झालं होतं, त्याच्यामुळे मग इथे जागा नव्हती देवघरापाशी म्हणून. आणि इकडे बघा पातेले पातेले सगळे कमी केले, जेवढे काही एक्स्ट्रा होते ना ते सगळे पातेले काढून या ड्रममध्ये टाकून दिले. आणि खाली त्या डब्यांची गरजच होती. या मांडणीतले ताटं जे मोठे मोठे ताटं होते त्यांचं काहीच काम नव्हतं, म्हणजे तेवढ्या मोठ्या मोठ्या ताटामध्ये आम्ही जेवण पण करत नव्हतो, तर मग ते पण धूळ खातच राहत होते, त्याच्यामुळे ते दिसायला चांगले दिसत होते पण ते साफ करत राहावं लागत होतं सारखं सारखं, म्हणून ते पण ताटं काढून घेतले. एक्स्ट्राच्या प्लेटा होत्या त्या पण काढल्या, एक्स्ट्राच्या वाट्या होत्या त्या पण काढल्या, ग्लासं पण काढले, काही यामध्ये थोड्या मोठ्या प्लेटा होत्या त्या पण काढून घेतल्या. तर असे छोटे मोठे सगळे भांडे मी काढून ना या ड्राममध्ये आता मी ठेवून दिले आहेत, ज्याचा उपयोग नाही ते. तर एवढे भांडे म्हटलं तरी ना खूप आधार होतो आपल्याला, म्हणजे क्लिनिंग वगैरे करताना ना एवढे घासून वगैरे पुसून ठेवण्याची गरज पडत नाही. तर आता हे भांडे मी ठेवून देते आता इथे गॅस ओट्याच्या खाली आणि त्यानंतर बोलते. तर चला आता ना संध्याकाळ होत आली आहे, म्हणजे सूर्य डुबत आहे, आहे आला आहे. आणि आता ना मी तुम्हाला सांगणार आहे नवीन वर्षाच्या निमित्ताने मी कोणता गोड पदार्थ बनवणार आहे ते तुम्हाला सांगते. मी गावाकडे गेले होते, गावाकडून येताना भोपळा आणला होता. तर त्या भोपळ्याचं मी आतापर्यंत काहीच केलं नाही. मागच्या वेळेनं तुम्हाला सांगितलं होतं की घारगे वगैरे करणार, पण घारगे पण करणं झाले नाही तेव्हा, म्हणून मग आज ना त्या भोपळ्याचंच काहीतरी बनवते, म्हणजे गोड पदार्थ बनवते. हा भोपळा जो गावाकडून आणला, आता जवळजवळ एक महिना होते गावाकडून मी आलेला आणि माझ्यासोबत हा भोपळा पण आलेला, पण ह्या भोपळ्याचं मी आतापर्यंत काहीच केलं नाही. तर म्हटलं की चला आज नवीन वर्ष आहे आणि काहीतरी गोड पदार्थ बनवावा. तर गुलाबजामुन बासुंदी नेहमी नेहमीच खातो, कोवळ्याचा गोड पदार्थ करून आज खाऊया. तर आमच्याकडे ना कोवळ्याचा गोड पदार्थ म्हणजे बोंड बनवतात. तर बोंड या शब्दाला हसू नका, आमच्याकडे बोंडच म्हणतात. कोवळ्याचा जो गोड पदार्थ बनवतो ना त्याला बोंडच म्हणतात. तर मग मी आज ना या कोवळ्याचे बोंड बनवणार आहे. कोणी याला भोपळा म्हणते, कोणी याला कोवळं म्हणते, कोणी याला कोहाड म्हणते, कोणी याला कोहळं म्हणते. विदर्भातच याला वेगवेगळे नावं आहे. तर असो, तर आपण याला भोपळाच म्हणू आणि कोवळं म्हणू. तर चला मग आता या भोपळ्याचे ना मी एक बनवणार आहे बोंड. तर कसे बनवतो काय बनवतो ते तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे आणि खायला ना खूप टेस्टी लागतात. तर चला मग फायनली आज याचा मुहूर्त लागला. या भोपळ्याचं बनवायचं काय हे चालू होतं, तर आज त्याचा मुहूर्त लागला. बघते आधी कसं आहे. तर चांगलंच आहे. भोपळा ना किसून म्हणजे वरची जी साल आहे ती काढून म्हणजे शिलून त्याला उकडायला ठेवावं लागतं. तर चला मग आता ना ह्याला पहिले शिलून घेते. बाकीची आवरावर झालीच आहे, फक्त ना हे कोवळं ना शिलून घ्यायचं बाकी आहे. तर शिलून असं तरी होत नाही, याला कटच करून शिलून घ्यावं लागणार, कारण तर सालीसकट उकडायला ठेवता येत नाही. चांगलं भोपळा कट करून घेते. खूपच चांगला आहे भोपळा, गावाकडून आणलेला, छान आहे. अजूनही भोपळ्यामध्ये मस्त बिया आहे. ह्या बियाणं लहानपणी आम्ही सुकवून खायचो, छान लागते. काहीच भोपळ्याला झालं नाही. मनामध्ये भीती होती की कुठं भोपळा फ्रीजमध्ये होता तर खराब होईल का काय, पण बरं झालं नाही झाला. भोपळ्यानं असा कट करून घेतला आहे, पण याचे बारीक काप करावे लागतात. असा बनवून त्याची साल न शिलून घ्यायची. तर आलू शिलणी घेतली आणि त्याने आता शिलून घेत आहे मस्त. चला मग सगळा भोपळा शिलून घेते आणि त्याचे पीस पण तयार करून घेते आणि त्यानंतर बोलते. सगळा भोपळा ना किसून घेतला आणि त्याचे ना काप तयार करून घेतले. बघा अशा फोडी तयार करून घेतल्या मी. कुकरमध्येच आता शिजायला ठेवणार आहे. आणि इकडे बघा त्याची साल आणि भोपळ्याच्या आतमधून एवढ्या बिया निघाल्या. लहानपणी आम्ही बिया या सुकवून खायचो आणि खूप मस्त लागते. तर मी त्या सुकवण्यासाठीच ठेवणार आहे. कुकरमध्ये भोपळा उकळायला शिज म्हणजे शिजायला ठेवून देते. एक ग्लास पाणी टाकून दिलं आहे मी भोपळा शिजायला. आता ना झाकण लावून देते आणि भोपळा शिजायला ठेवून देते. तर चला भोपळ्याचे बोंड तर करणार आहे गोड, पण त्याच्यासोबत अजून काय काय करणार आहे, मसाले भात करणार आहे आणि त्याच्यासोबत कढी करणार आहे. तर हे आवरून घेते आधी, त्यानंतर बोलते. बोंड बनवायला गव्हाचं पीठ लागते भिजवलेलं, तर ते मी भिजवून ठेवलं आहे म्हणजे मुरू देण्यासाठी. आता भोपळा बघते, तुम्हाला दाखवते. बघा भोपळा शिजला कसा आहे. तर तर भोपळा शिजून तयार आहे बघा. तर चांगला भोपळा शिजलाय. चला आता यामध्ये थोडंसं एक्स्ट्रा पाणी आहे ते काढून घेते. तर यामध्ये ना आपल्याला साखर टाकायची आहे. तर आता मी ग्लासभर साखर मिक्स करणार आहे मापाने, जास्त नाही टाकत, फक्त एक ग्लास साखर टाकते. एक ग्लास साखर टाकून दिली. भोपळा चांगला शिजून तयार आहे. आता याला चांगलं असं मिक्स करते आणि परत थोडा वेळ याला चांगलं शिजू देते, म्हणजे पंधरा ते वीस मिनिटं चांगलं शिजू देते. कसं शिजू द्यायचं ते सांगते. थोडासा ना पाक कसा आपला बनतो त्या पद्धतीचं त्याला शिजू द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर मग त्याला थंड करून गव्हाचं पीठ मिक्स करायचं आहे. तर चला आता हे परातीमध्ये काढलं आहे मी थंड करायला. चांगलं थंड होऊ देते आणि त्यानंतर मग भिजवलेलं गव्हाचं पीठ आहे ना ते मग यामध्ये मिक्स करणार आहे. तर तोपर्यंत ना मसाले भाताची आणि कढीची सगळी तयारी करून घेते. तर राजम्याचा मसाले भात करणार आहे मी आता आणि ताकाची कढी करणार आहे. तर मसाले भात पण करून घेते, ताकाची कढी पण करून घेते आणि जेव्हा हे भोपळ्याचा पदार्थ बनवणार ना तेव्हा तुमच्याशी बोलते.
तर आता ना मी गव्हाचं पीठ मिक्स करत आहे भोपळ्याचं जे सारण आपण तयार केलं होतं गोड साखर टाकून त्यामध्ये. तर मी जेवढं भिजवून ठेवलं होतं ना त्यातलं थोडंसं बाजूला ठेवलं आणि थोडंसं आधी मिक्स करत आहे गव्हाचं पीठ. म्हणजे जास्त पण नाही झालं पाहिजे आणि कमी पण नाही झालं पाहिजे. कमी झालं तर तेलामध्ये बोंड चिपकतात आणि जास्त झाले तर ते चांगले लागत नाही म्हणून. आणि जे भोपळ्याचं सारण तयार करून घेतलं होतं गव्हाचं पीठ टाकलेलं ते ना मी परातीमधून एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून दिले तळण्यासाठी. तर चला आता आपण जो भोपळा गावाकडून आणला होता त्याचा एका महिन्यानंतर गोड पदार्थ बनवत आहोत. तर चला आता तेल गरम झालंय, आता आपण टाकू बोंड तळायला. पहिले जे बोंड तयार तळायला घेतले ते ते तळून तयार आहे बघा. तर अशा पद्धतीचा भोपळ्याचा गोड पदार्थ तयार होतो. याला बोंड म्हणतात आमच्याकडे विदर्भामध्ये आणि तिकडं प्रसिद्धच आहे. पहिले जे बोंड तयार केले होते ते मिस्टरांनी शिवांश खायला बसले तिकडे. आता बाकीचे आहेत ना जे जेवढे आता लागते आम्हाला तेवढे तयार करून घेते आणि बाकीचं सारण उरलं की ते फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे दुसऱ्या दिवशी उपयोगी पडणार तळायला. तर चला आता बाकीचे सुद्धा बोंड ना असेच तयार करून घेते आणि बोलते त्यानंतर तुमच्याशी. तर चला आता हे दोघं जण इकडे गरम गरम बोंड खात आहे, बाकीचे बोंड सगळे तळून घेते आणि आता अद्विकला सुद्धा सोबतच खाऊ घालते. त्याची खिचडी तयार झाली, त्याला मी खाऊ घालते. जेवढे तळले ना तीन वेळा तळले, तीनही वेळा तळलेले दोघांनी खाल्ले. आता त्यातला एक शिल्लक ठेवला मी तुम्हाला सांगण्यासाठी कसा लागते ते. गरम गरम बोंड खाल्ले, तोंडातून शब्द निघत नाही एवढं गरम असते हे. आणि हे बोंड ना गरम गरमच खायला चांगले लागते, थंडी झाल्यावर एवढे चांगले लागत नाही, तर म्हणून मग ते गरम गरम खायला बसले. तर चला आता मिस्टर आणि शिवांश तिकडे गरम गरम खात आहे, त्यांचं होऊ देते आधी आणि त्यानंतर मला माझ्यासाठी तळून घेते थोडेसे. मंगेश तुम्हाला किती लागेल अजून? बस जेवणासोबत लागेल का अजून? एक वेळ अजून तळा लागेल. चला तर मग आता ना म्हणजे एवढेच मी तळले आता आणि एवढेच आता जेवणासोबत खातो. मसाले भात सुद्धा तयार आहे बघा, घेवड्याचा मसाले भात बनवला होता तो मसाले भात सुद्धा तयार आहे. कढी थंडी झाली होती म्हणून परत तिला गरम करायला ठेवली, कारण तर थंडीचे दिवस आहे, गरम गरम जेवण चांगलं लागतं खायला. गरम गरम बोंड तर त्यांनी खाल्ले पोटभर, तर आता त्यांना थोडेफार याच्यातले पाहिजे, तर थोडे ते खातील आणि थोडे मी खाणार, कारण बाकीचं सारण फ्रीजमध्ये तसंच ठेवून दिलं आणि उद्याला वगैरे तळून मस्त खाणार. तर कढी गरम झाली की लगेच आम्ही जेवण करायला घेतो. चला मग बघा, कढी ताकाची, राजम्याचा भात आणि बोंड असं आमचं जेवण तयार आहे. शिवांश कशी झाली कढी?
चांगली.
चांगली झाली. आणि मसाले भात खाल्लाच नाही तू, खाऊन सांग कसं झालं तर.
छान झाला. तुझा फेवरेट आहे ना मसाले भात? हम्म. चला तर मग आता आम्ही जेवण करतो आणि जेवण केल्यानंतर बोलते तुमच्याशी. तर आता बघा रात्रीचे साडे अकरा वाजले. जेवण करून घेतलं, वरती सगळं आवरून बेसिंगमध्ये भांडे वगैरे सगळे ठेवून दिले. आणि इथे बघा आम्ही मेथी निवडायला बसलो, मी आणि अद्विक. शिवांश आणि शिवांशचे पप्पा झोपले आणि आता अद्विक बघा झोपायचा होता म्हणून मी इथे मेथी निवडायला घेतली. तर माझ्यासोबत मेथी निवडत आहे. हे बघा कशी केली त्यांनी मेथी. कोवळ्याचे बोंड खूप मस्त झाले होते. तर चला मग आता हा ब्लॉग ना इथे सेंड करते. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला ते सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.